आता पडवळाची भाजी करण्यासाठी आपण पहिल्यांदा कढईत तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यानंतर आपण थोडीशी मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली की थोडीशी जिरे टाकणार आहे. आता आपण यामध्ये कांदा घालूया. अगदी डब्याला झटपट होणारी भाजी आहे, नक्की ट्राय करा. अगदी ज्यांना पडवळ आवडत नाही ते सुद्धा चवीनं खातील. आता हा कांदा आपण लाल होईपर्यंत परतून घेऊया. जिरे मोहरीनंतर कढीपत्ता टाकायला पाहिजे होता, तो विसरला म्हणून मी आत्ता टाकते जरा. तर आधी कढीपत्ता टाका तुम्ही, जिरे मोहरी झाल्यानंतर छान परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि जे आपण पडवळ जे चिरून ठेवले ते आपण याच्यामध्ये टाकूया. परतून घेऊया पडवळ छान. पडवळ छान परतले. आता पडवळ टाकण्यासाठी ना मी ही हरभऱ्याची डाळ रात्रीच भिजत घालायची होती, कारण मला डब्याला बनवायचं होतं, तर मी रात्रीच भिजवत घात भिजत घातलेली आहे. आता आपण ह्यातलं पाणी काढून टाकले आणि ही चण्याची डाळ आपण या पडवळामध्ये घालणार आहे. हलवून घेऊया. आता हे चण्याची डाळ आणि पडवळ छान परतलं गेलं की आपण याच्यामध्ये टाकणार आहे घरचा जो मसाला असतोय, कांदा लसूण मसाला आणि चवीपुरतं मीठ. परत एकदा हे छान परतून घेऊया. आणि एक दोन मिनटं झाकून ठेवूया. आता काढून घेऊया आपण आणि थोडासा मोठा गॅस करून थोडा हाय फ्लेमवरती जरा परतूया. आता छान परतलं गेले तर आपण याच्यात आता हे पडवळ आणि हरभऱ्याची डाळ शिजण्यापुरतं पाणी घालूया आणि परत एकदा झाकून ठेवूया. आता काढून बघूया. पाणी सगळं सुकलंय आणि आपली भाजी पण छानपैकी शिजलेली आहे. डाळ बघायची शिजली का, तर छान शिजलेली आहे आपली डाळ. आता मस्त कोथिंबीर त्याच्यावरून टाकूया, हलवून घेऊया आणि रेडी. काढून घेऊया.
अशी ही आपली पडवळाची भाजी रेडी आहे.